जात नाही आणि रिंग वाजते पण फोनच चला जात नाही मग त्याचं बिल भरलेलं आहे काय माहिती नाही आणि त्याच्यात मी तावडे साहेब उपायुक्त आहेत ना उपायुक्त त्यांना ताँ तावडे साहेबांना फोन लावला होता ते तावडे साहेबांनी सांगितलं मी आता बैलबागात फोन लावला त्यांनी सांगितलं ते मी त्यांना सांगतो तुम्हाला नंबर देतो एकाचा त्यांनी डायरेक्ट फोन कट केला मग हे राम भरोसे राम भरोसे का महानगरपालिका तुम्ही बकरा घेऊन आतमध्ये आलात हाक उठला म्हणजे विरोध करण्याचा विरोध करण्याचा विरोध करण्याचं कारण हे आहे की जे दवाखाना आहे महानगरपालिकेचा जनावरांचा तो दवाखाना पहिले बैल बाजारमध्ये होता त्याच्यानंतर तो, तो दवाखाना कुठं गेला तो माणूस कुठे विचारणार आपत्कालीनं विचारणार आपत्काल सॉरी सुरक्षा रक्षक कॅबिनला फोन करून सर्व नंबर मिळतात पण आता कमीत कमी महिन्याचा वर झाला फोन नंबरच भेटत नाही आणि फोन उचलला जात नाही मग माझं म्हणणं आहे की सुरक्षारक्षा कॅबिनचं बि फोनचं टेलिफोनचं बिल भरलं गेलं नाही आहे का उपायुक्ताचं उपायुक्ताचं बिल भरलं नाही म्हणून ह्यांनी यांचं बिल भरलं नाही का कळत नाही मग कुणाला महानगरपालिकेच्या मा, मा, करदात्यांनी कुणाला दाद मागायची हा मोठा प्रश्न आहे तुमची मांग काय मांग काय नाही हीच मांग आहे की सुरक्षा रक्षकांचं काम हे चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे आणि त्याच्यात उपायुक्त यांचंही काम चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे जर आपत्कालीनला एखादा आपत्कालीनचा एखाद्याला नंबर पाहिजे आणि तो सामान्य माणूस असेल तर तो फोन कुठे लावणार सुरक्षा रक्षक कॅबिनला लावणार ना आणि अनेक वेळा आम्ही फोन करून हे नंबर घेतो सुरक्षा कॅबिन मधून पण राहिले उठ आता नंबरच भेटत नाही फोनच उच्चार जात नाही